महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचं जे वस्त्रहरण केलंय त्यामुळं प्रयत्नांची शिकस्त करूनही निवडणूक आयोगाला आपली लाज झाकता येत नाही. म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधात पुराव्यासह आरोप करून पाच दिवस उलटल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगाला नीट सारवासारव करता आलेली नाही. आयोगाची अब्रू झाकण्यासाठी भाजपचे नेते प्रयत्न करायला लागले. राहुल गांधी यांनी उपस्थित केलेले मूळ मुद्दे सोडून आयोगाकडून भलतेच युक्तिवाद केले जात आहेत. देशातले सगळे विरोधी पक्ष राहुल गांधी यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिल्याचं चित्रही या निमित्तानं दिसू लागले. नेमकं राहुल गांधी यांनी या संदर्भातले आरोप केल्यानंतरची परिस्थिती काय आहे, म्हणजे त्यांनी केलेले नेमके आरोप काय आहेत, त्यानंतर उमटलेल्या प्रतिक्रिया काय आहेत आणि एकूणच हे सगळं प्रकरण आतापर्यंत कसं चाललंय, त्यातने कुठले नेमके मूलभूत प्रश्न पुढे आलेत याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. ही लढाई केवळ मतचोरीची किंवा निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराची नाही, तर भारतातली लोकशाही वाचवण्याची आहे, संविधान वाचवण्याची आहे. याची जाणीव सर्वसामान्य लोकांना राहुल गांधींच्या या मतचोरीच्या पत्रकार परिषदेनंतर व्हायला लागले. त्याचमुळे सरकार आणि भाजपचे नेते सुद्धा हादरले. राहुल गांधी यांनी चोवीस जुलैला पहिल्यांदा निवडणूक आयोगावर मतचोरीचा गंभीर आरोप केला. आपल्याकडे मतचोरीचे शंभर टक्के पक्के पुरावे आहेत आणि हे पुरावे ॲटमबॉम्ब ठरतील. निवडणूक आयोग भाजपसाठी मतचोरी करत आहे आणि त्यामुळे देशातील निवडणूक व्यवस्था उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला.
नेशनल लेवल पे किया जा रहा है, सिस्टमैटिकली किया जा रहा है. Election Commission जानता है, हम जानते हैं. पहले सबूत नहीं था, अब क्लियरली सबूत है. और हम हम कॉन्स्टिट्यूशन की रक्षा करते हैं. One man one vote constitution का फाउंडेशन है और Election Commission की ड्यूटी है कि वो one man one vote enforce करे.
एक ऑगस्टला राहुल गांधी यांनी कर्नाटकात आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या मध्ये मतचोरी झाल्याचा दावा केला होता. कर्नाटकातल्या बेंगळुरूमध्ये लोकसभा मतदारसंघात बेंगळूर मध्य मतदारसंघातल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख केला. तिथं एक लाखाहून अधिक मतांची चोरी झाल्याचं त्यांनी सांगितले.
बैंगलोर सेंट्रल की लोकसभा और उसमें हमने एक विधानसभा चुनी, महादेवापुरा. और आपने मेरा कल प्रेस कॉन्फ्रेंस देखा होगा, उसमें हमने सेंट परसेंट साबित कर दिया है कि Election Commission और बीजेपी ने मिलकर आपसे कर्नाटका से लोकसभा चुराई है। महादेवापुरा में साढ़े छह लाख वोट हैं असेंबली में, और उसमें से एक लाख दो सौ।
सात ऑगस्टला घेतलेल्या दीर्घ अशा पत्रकार परिषदेत, भरगच्च अशा पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप करताना त्या संदर्भातले अनेक ठोस पुरावे सादर केले आहेत आणि या पुराव्यामुळेच भलत्या भलत्यांची गोची झालेली आहे. म्हणजे राहुल गांधींना बालिश, पप्पू वगैरे चिडवणाऱ्यांना आता लक्षात आलंय की हे प्रकरण साधं सोपं नाही. त्यांनी ठोस पुरावे आणले. म्हणजे निवडणूक आयोगानं भाजपच्या संगनमतानं हे लोकशाहीच्या विरोधातलं कारस्थान रचल्याची टीका राहुल गांधी यांनी केली आहे. निवडणूक आयोगानं मात्र हे आरोप फेटाळले आहेत आणि राहुल गांधी यांना जे काही म्हणायचं असेल ते त्यांनी शपथपत्रावर सादर करावं अशी हास्यास्पद सारवासारव केली. म्हणजे राहुल गांधींनी जे आरोप केले त्यातला पहिला आरोप आहे निवडणुकीच्या वेळापत्रकाच्या संदर्भात. भारतात EVM मशीन ज्यावेळी नव्हतं, म्हणजे मतपत्रिकेवर मतदान होत होतं, त्यावेळी सुद्धा एका दिवसात सगळं मतदान होत होतं आणि आता EVM वर मतदान असून सुद्धा ही मतदानाची प्रक्रिया अनेक आठवडे चालते. मतदानाचे अनेक टप्पे केले जातात, काही वेळा अचानक निवडणुकीचं वेळापत्रक बदललं जातं. हे सगळं निवडणूक नियंत्रित करण्यासाठी केलं जातं असं राहुल गांधींनी म्हटलंय.
लाडली बहना, पुलवामा, सिंदूर, नैरेटिव क्रिएशन. और फिर Election Commission कोरियोग्राफ शेड्यूल बनाता था। जब कागज के वोट पड़ते थे हिंदुस्तान एक दिन में वोट करता था, बट अब इलेक्ट्रॉनिक वोटर मशीन है, महीने लगते हैं। उत्तर प्रदेश के मतलब फाइव स्टेजेस हो गए, महाराष्ट्र में तीन चार लगा दो, असम का टाइमिंग चूज करो, हरियाणा,
राहुल गांधींनी केलेल्या आरोपातला मुख्य आणि सगळ्यात गंभीर आरोप आहे तो म्हणजे मतचोरीचा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा सुरू झाली होती, आपल्याला माहिती आहे. म्हणजे असा कसा निकाल लागू शकतो? म्हणजे निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडी सत्तेवर येईल असं चित्र असताना अचानक महायुती प्रचंड बहुमतानं सत्तेवर येते आणि महाविकास आघाडीची वाताहत होते. म्हणजे ठीक आहे, सत्ता कुणाला मिळणार हा अंदाज बदलू शकतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर असं बहुमत मिळेल महायुतीला असं महायुतीला सुद्धा वाटत नव्हतं. म्हणजे या आरोपाच्या पुष्टीत ते तीन मुद्दे राहुल गांधींनी मांडले आहेत. म्हणजे आधीच्या पाच वर्षात जितके नवे मतदार जोडले गेले नाहीत तितके शेवटच्या पाच महिन्यात नोंदवण्यात आले, त्यांचं म्हणणं आहे.
फिर महाराष्ट्र। महाराष्ट्र में पहली बार हमें सबूत मिला, विधानसभा और लोकसभा के बीच में जादू से नए वोटर आते हैं और जहां भी इन नए वोटर्स ने वोट किया वहां वोट बीजेपी को गया।
प्रौढ लोकसंख्येपेक्षा मतदारांची संख्या जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे आणि मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर अचानक मतांच्या टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोग पुरावे देण्यास टाळाटाळ करीत आहे, तसेच पुरावे नष्ट कर करण्याचं काम करीत असल्याचा आरोपी राहुल गांधींनी राहुल गांधींनी केलाय. त्यांनी म्हटलंय की निवडणूक आयोग मतदानासंदर्भातले रेकॉर्ड्स देण्यात टाळाटाळ करतो. मतदानाच्या सीसीटीव्ही फुटेज सारखे पुरावे नष्ट करण्याचं काम निवडणूक आयोगाकडून केलं जात आहे.
और हमने Election Commission से कहा कि आप हमें वोटर लिस्ट दीजिए, वीडियो रिकॉर्डिंग दीजिए. Election Commission ने मना किया, ना उन्होंने हमें वोटर लिस्ट दी और ना उन्होंने वीडियो रिकॉर्डिंग दी. डाउट हुआ, क्यों नहीं दे रहे, क्या कारण है? तो हमारे दिमाग में सवाल उठा, क्या Election Commission बीजेपी की मदद कर रहा है? क्या Election Commission ही इलेक्शन को चोरी करवा रहा है? सबसे महत्वपूर्ण बात यह है कि Election Commission डिजिटल डेटा नहीं देता है, फिजिकल डेटा देता है. मतलब लाखों कागज में वोटर लिस्ट दे देगा, मगर डिजिटल वोटर लिस्ट किसी को कभी नहीं देता है. क्यों नहीं देता? कारण क्या है? कारण है कि अगर डिजिटल डेटा मिल जाए तो Election Commission की सच्चाई पूरे देश को पता लग जाए.
निवडणूक आयोग डिजिटल मतदार यादी देण्यास का नकार देतो हा त्यांचा यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासंदर्भातल्या नियमांच्या मध्ये अचानक बदल का केला याचीही विचारणा त्यांनी केली आहे. म्हणजे मागणी केल्यानंतर जी मतदार यादी दिली ती ही स्कॅन होऊ शकत नाही अशी दिली.
चुनाव आयोग से हम वोटर लिस्ट मांगते थे, electronic soft copy voter list की मांगते थे, वो मना कर देते. वीडियोग्राफी मांगी, उन्होंने नहीं दी और फिर कानून बदल दिया और फिर कहा कि पैंतालीस दिन के अंदर, पैंतालीस दिन के बाद वीडियोग्राफी को रद्द खत्म कर देना चाहिए, डिस्ट्रॉय कर देना चाहिए.
हे मुद्दे मांडून राहुल गांधी विचारतात की कोणतंही रेकॉर्ड नष्ट केलं जाता कामा नये. निवडणूक आयोगाच्या कारभारात पारदर्शकता हा लोकांचा अधिकार आहे. असं असताना निवडणूक आयोगाला नेमकं काय लपवायचं आहे आणि ते कुणासाठी लपवायचं आहे हे प्रश्न राहुल गांधी विचारतात. हे आरोप करताना त्यांनी कर्नाटकातल्या बंगळुरू मध्य लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुरा या विधानसभा क्षेत्रात एक लाख मतांची चोरी झाल्याचं सोदाहरण उदाहरणासह स्पष्ट केलंय.
तो एक लोकसभा में हमने अपनी एनालिसिस शुरू की, बैंगलोर सेंट्रल की लोकसभा, और उसमें हमने एक विधानसभा चुनी महादेवपुरा. और आपने मेरा कल प्रेस कॉन्फ्रेंस देखा होगा, उसमें हमने सेंट परसेंट साबित कर दिया है कि Election Commission और बीजेपी ने मिलकर आपसे कर्नाटका से लोकसभा चुराई है। महादेवापुरा में साढ़े छह लाख वोट हैं असेंबली में, और उसमें से एक लाख दो सौ पचास वोट चोरी किए गए हैं। मतलब छह में से एक वोट इन्होंने चोरी किया है।
हा आरोप करताना त्यांनी पाच प्रकारे मतचोरी होत असल्याचं सांगितलंय. म्हणजे डुप्लिकेट मतदार, खोटे आणि अवैध पत्ते पत्ते असलेले मतदार, एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदारांची नोंदणी, अवैध फोटो आणि फॉर्म सहाचा गैरवापर असलेले मतदार, अशा पाच माध्यमांच्यातून मतचोरी होत असल्याचा त्यांचा आरोप आहे. म्हणजे महादेवपुरा या मतदार विधानसभा मतदारसंघात अकरा हजार नऊशे छप्पन मते ही डुप्लिकेट मतदारांच्या माध्यमातून चोरली. म्हणजे एकाच मतदार याद्यांच्या मध्ये वेगवेगळ्या बूथ नंबरवर अनेकदा येतो. याशिवाय एकच मतदार वेगळ्या राज्यामध्येही मतदार असल्याचे दिसून आले ते सांगतात. मतचोरी करण्यासाठी खोटे पत्ते असलेले कित्येक बनावट मतदार वापरले जात असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आहे. या माध्यमातून महादेवपुरा या एका मतदारसंघात चाळीस हजार नऊ मतांची चोरी केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या मतदारांचे पत्ते अस्तित्वात नाहीत किंवा त्यांच्या पत्त्यांच्या रकान्यात शून्य किंवा स्लॅश वगैरे अशी चिन्ह येतात. हे पत्ते व्हेरीफाय न करता येण्याजोगे आहेत असंही त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. म्हणजे एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदार नोंदवून दहा हजार चारशे बावन्न मतांची चोरी एकट्या महादेवपुरा मतदारसंघात केल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आहे. एका छोट्याशा घरात तब्बल ऐंशी लोक राहत असल्याची नोंदी त्यांनी उदाहरणासाठी दाखवली आहे. म्हणजे मतदान कार्डावरचा किंवा मतदार यादीतला मतदाराचा फोटो ही मतदाराची ओळख असते. पण महादेवपुरा मतदारसंघात चार हजार एकशे बत्तीस मतांची चोरी चुकीचे फोटो असलेल्या मतदान कार्डांचा वापर करून झाली आहे. नव्या मतदारांना मतदान प्रक्रियेत जोडून घेण्यासाठी फॉर्म सहाचा वापर केला जातो. मात्र महादेवपुरामध्ये शकुना राणी या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची नोंदणी नवीन मतदार म्हणून दोनदा करण्यात आली. या दोन्ही शकुना राणी यांनी मतदान केले असल्याचा दावा ते करतात. मात्र हे उघड होऊ नये म्हणूनच निवडणूक आयोगाला मतदानाचे सीसीटीव्ही फुटेज नष्ट करायचे आहेत असा आरोप त्यांनी केला आहे.
इसमें उनकी फोटो जूम आउट है, इसमें उनकी फोटो जूम इन है। ऊपर देखिए फर्स्ट नेम शकुन, सरनेम रानी। यहां देखिए सरनेम है ही नहीं, फर्स्ट नेम शकुन रानी। और ये देख लीजिए साइड पे इन्होंने दो बारी वोट किया है। अब पता नहीं इन्होंने किया है किसी और ने किया है, बट दो बार इस आईडी कार्ड पे दो बार वोट लगा है। वो जो टिक है वो पोलिंग बूथ के ऑफिसर की है।
इसीलिए सी सी टी वी को डिस्ट्रॉय किया जा रहा है, क्योंकि वो ये हमें पता ना लगे कि शकुन रानी जी है ही नहीं या फिर कोई और तीन चार बार वोट कर रहा है।
ही मतचोरीची पद्धत आहे, यामध्ये एक पॅटर्न आहे. हे फक्त एका मतदारसंघात नव्हे तर अनेक ठिकाणी घडलंय. निवडणूक आयोग भाजपशी हात मिळवणी करून मतचोरी करीत आहे, भाजपला निवडून येण्यासाठी मदत करीत आहे, असा आरोप राहुल गांधींचा आहे. म्हणजे लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पंचवीस मतदारसंघातल्या निवडणुका भाजपनं फक्त तेहतीस हजार मतांच्या फरकानं जिंकल्या आहेत. सत्तेत राहण्यासाठी नरेंद्र मोदींना फक्त पंचवीस जागांची गरज होती. याच कारणामुळे निवडणूक आयोग आम्हाला डिजिटल मतदार यादी देत नाही, असा राहुल गांधी यांचा आरोप आहे.
नरेंद्र मोदी पच्चीस सीट की मार्जिन से प्रधानमंत्री हैं। एक सीट हमने दिखा दी कि चोरी हुई है। पच्चीस सीट वो पैंतीस हजार या कम वोटों से जीते हैं। अगर हमें इलेक्ट्रॉनिक डेटा मिल जाए, हम साबित कर देंगे कि हिंदुस्तान का प्रधानमंत्री चोरी करके प्रधानमंत्री बना है। पूरे देश को यह सवाल पूछना चाहिए कि Election Commission इलेक्ट्रॉनिक डेटा और वीडियोग्राफी क्यों नहीं दे रहा है।
निवडणूक आयोगानं सात ऑगस्टला, म्हणजे ज्या दिवशी राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सगळे पुराव्यासह आरोप केले, त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी एक्सवर म्हणजे पूर्वाश्रमीच्या ट्विटरवर एक ट्विट केलं. त्यात त्यांनी म्हटलंय की the statement mera made are misleading, बस एवढंच. आणि त्यांच्या या स्टेटमेंट मेड आर मिसलिडिंगला त्यांनी आधार म्हणून सांगितलंय की खाली जोडलेल्या इमेजमधला तपशील वाचा. म्हणजे त्यांचं हे असं वाचलं की त्यातून असं वाटावं की निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांनी जे म्हणणं मांडलंय त्याचा प्रतिवाद केलाय, त्यांना खोटं पाडलंय आणि त्यांना खोटं पाडण्यासाठी सगळे पुरावे दिले. पण गमतीचा भाग म्हणजे त्यांनी फक्त राहुल गांधी यांच्या ट्विटवर मिसलिडिंग असा शिक्का मारलाय आणि आपण जणू फॅक्ट चेक केलंय असं भासवलंय. खतम. पुढचा भाग म्हणजे त्यांनी जी इमेज जोडलेली आहे त्यातला तपशील वाचायला सांगितला होता. ती इमेज कशाची होती तर ते एक पत्र होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की राहुल गांधी यांना आपण जे म्हणतो त्यावर विश्वास असेल तर त्यांनी आयोगाकडे नियमानुसार एक शपथपत्र भरून द्यावं, म्हणजे मग आवश्यक त्या कारवाया करता येतील. आणि जर राहुल गांधी यांचा आपल्या बोलण्यावर विश्वास नसेल तर त्यांनी बोलणं थांबवावं. म्हणजे आजच्या काळात निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून फॅक्ट चेक संपलं.
राहुल गांधीच्या लोकप्रिय डायलॉगमध्ये बोलायचं तर खतम, टाटा बाय बाय खतम. म्हणजे निवडणुकीचं वेळापत्रक का लांबवलं जातं? काही वेळा ते अचानक का बदललं जातं? मतदारांच्या संख्येत अचानकच भरमसाठ वाढ का झाली? निवडणूक आयोग डिजिटल मतदार यादी देण्यास का नकार देतो? ज्या याद्या पुरवण्यात आल्या त्या मशीन रिडेबल का नव्हत्या? नवीन मतदारांसाठी असलेल्या फॉर्म सहाचा वापर वयाच्या सत्तरीतल्या लोकांच्याकडून कसा केला जाऊ शकतो? एकाच व्यक्तीकडून दोनदा मतदान कसं होऊ शकतं? एका छोट्या घरात ऐंशी मतदारांची नावं कशी काय नोंदवली जाऊ शकतात? निवडणूक आयोगाकडून पंचेचाळीस दिवसानंतर सीसीटीव्ही आणि मतदान केंद्राचे व्हिडिओ नष्ट का करण्यात आले? डेटा नष्ट करण्याची इतकी घाई का होती? महाराष्ट्रात पाच महिन्यामध्ये वाढलेल्या एक्केचाळीस लाख मतदारांचा गौडबंगाल काय आहे? यापैकी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाला द्यावंसं वाटत नाही. जे काय असेल ते म्हणे शपथपत्रावर द्या. राहुल गांधी म्हणतात की मी लोकसभेत शपथ घेतली आणि सध्या ते लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत, म्हणजेच घटनात्मक पदावर सुद्धा आहेत. इतक्या महत्त्वाच्या पदावर व्यक्तीने केलेल्या आरोपांच्या नंतर सुद्धा निवडणूक आयोगाला बेशरमपणे काही खुलासे करताना जराही लाज शरम वाटत नाही. इतके गंभीर आरोप झाल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगानं औपचारिक पत्रकार परिषद घेतली नाही किंवा त्यांना सविस्तरपणे एखादं निवेदन प्रसिद्ध करावं असं वाटलं नाही. निवडणूक आयोगाच्या बाजूने मैदानात कोण उतरलं तर भारतीय जनता पक्षाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलं तर म्हणे महाराष्ट्रातल्या मतांची नव्हे तर राहुल गांधींच्या डोक्यातली चीप चोरी झाली आहे. फडणवीस यांना राष्ट्रीय राजकारणात जायचं आहे, त्यांना पंतप्रधान पदापर्यंत जायचं आहे, त्यासाठी त्यांना राहुल गांधी यांचं टार्गेट दिलेलं असू शकतं, पण अशा छचोर प्रतिक्रियेमुळे विषयाचं गांभीर्य कमी होत नाही. राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगाकडून घ्यायला हवीत. त्यासाठी लोकशाहीवर विश्वास असलेल्या प्रत्येकानं आग्रह धरायला हवा. म्हणजे सरकारची दडपशाही कुठवर जावी? देशाचे तीनशे खासदार संसदेपासून निवडणूक आयोगापर्यंत मोर्चा काढायचा ठरवतात तर त्यांना अटक केली जाते. शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासारख्या ज्येष्ठ खासदारांनी पोलीस ठाण्यात नेलं जातं. निवडणूक आयोगाला खासदारांची भीती वाटावी अशी परिस्थिती देशात निर्माण झाली का? म्हणजे म्हणे तीसच खासदार पाठवा. खासदार काय निवडणूक आयोगात जाऊन हिंसाचार करणार होते? खरं तर प्रश्नांची उत्तरं कुणालाच द्यायची नाहीत, त्यासाठी सगळ्यांच्या सगळ्या पातळ्यांच्यावर फक्त अडवणूक सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या या भूमिकेवरून निवडणूक आयोगात पूर्वी काम केलेल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आयोगाला घरचा आहेर दिलाय. माजी निवडणूक आयुक्त अशोक लवासा यांनी म्हटलंय की निवडणूक आयोगाची शपथपूर्वक पुरावे सादर करण्याची अट योग्य नाही. एका राष्ट्रीय पक्षाने उपस्थित केलेल्या प्रत्येक प्रश्नावर आणि आरोपाच्यावर मुद्देसूद उत्तर दिलं पाहिजे.
गंभीर प्रश्नावर गोंधळाचं वातावरण कायम ठेवणं लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. चांगल्या लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या संशयाचं वातावरण असता कामा नये असं अनेक तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. पण भाजपला आणि निवडणूक आयोगालाही हा गोंधळ कायम ठेवायचा आहे असं दिसतं, पण तो आता जास्त काळ ठेवता येणार नाही. राहुल गांधी यांनी मांडलेले मुद्दे देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहेत, ते अधिक लोकांच्यापर्यंत पोहोचत आहेत, दिवसेंदिवस अधिक पोहोचत जातील. आणि विशेष म्हणजे या सगळ्या मुद्द्यावर सगळे विरोधी पक्ष राहुल गांधी यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. यापूर्वी एकटे राहुल गांधी लढत होते, त्यावेळी सुद्धा ते सरकारला जड जात होते. आता तर सगळ्या विरोधकांची ताकद त्यांच्या पाठीमागं एकवटलेली आहे. लोकसभेत लक्षणीय संख्याबळ सुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला हे सगळं प्रकरण हलक्यात घेता येणार नाही. आज फक्त खासदार रस्त्यावर उतरलेले आहेत, उद्या या तीनशे खासदारांच्या मतदारसंघात आणि संपूर्ण देशभरात लोक रस्त्यावर उतरले तर निवडणूक आयोगाला कुठंही लपता येणार नाही. धन्यवाद.